श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू जे काही निर्णय या दिवसांमध्ये घेत आहेस त्या सर्व काही निर्णयांमध्ये माझी आशीर्वादाची क्षमता तुझ्यासोबत आहे आणि म्हणूनच तू ते निर्णय योग्य दिशेने घेऊ शकणार. बाळा, या दिवसांमध्ये तुझ्या अडचणी किती मोठ्या आहेत याकडे दुर्लक्ष कर आणि तुझा देव मोठा आहे, तुला आशीर्वादित करत आहे याकडे जास्त लक्ष पुरव. येणारे दिवस तुमच्यासाठी आनंद, सुख, समाधान आणि खूप काही असे परिवर्तन घेऊन येत आहे ज्यासाठी तुम्ही तयार असावे. आता येणारे नवीन वर्ष तुमच्यासाठी तुम्ही जे काही मागत आहात ते घेऊन येत आहे. बाळा, मी तुमचं रक्षण करत आहे. कोणतीही अडचण तुम्हाला खचवणार नाही. मनात निरंतर सकारात्मक विचार. तुमच्या विचारांची ताकद असीम आहे. तुम्ही जसे विचार कराल तसंच आयुष्य तुम्हाला मिळेल. म्हणूनच नेहमी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करत राहा. प्रयत्न केल्याने तुमच्या आयुष्यात तुम्ही ते सुख, समाधान आणि शांतता प्राप्त करणार. नकारात्मक ऊर्जेला तुमच्या जवळही येण्यापासून रोखण्यासाठी तुम्ही निरंतर सकारात्मक विचार केले पाहिजे. तुम्हाला जे काही प्राप्त नाही त्याबद्दल जास्त विचार केल्यापेक्षा तुमच्याजवळ काय आहे, मग ती नाती असोत, तुमचे आवडते काम असोत किंवा तुमच्या जवळ असलेले सगळं काही सुख असो, याचा विचार करा. त्यामुळे तुम्ही अधिक सकारात्मक व्हाल. स्वतःची प्रेरणा व्हा. तुमच्या यशासाठी दुसऱ्याची वाट पाहू नका. स्वतः मन सकारात्मकतेने भरा आणि पुढे पाऊल टाका. जर तुम्ही एखाद्या कठीण परिस्थितीत असाल तर नेहमी स्वतःला सांगा की माझं भविष्य चांगलंच आहे आणि मी चांगलंच करणार आहे. माझा देव माझ्यासोबत आहे. तुमच्या सकारात्मक विचारांनी तुमचं आयुष्य बदलून जाईल. बाळा, धैर्य ठेवा, धीर ठेवा, संयम ठेवा, कारण तुम्ही सर्व काही करू शकता जे तुम्ही इच्छित आहात. इच्छा चांगल्याच करा, कारण त्यामुळे तुमच्या आयुष्यात ते परिवर्तन होईल ज्यासाठी तुम्ही खूप काही देवाकडे मागत आहात. होय, तुम्ही त्यासाठी तयार केल्या जात आहात. मी तुमचा रक्षणकर्ता आहे. मी तुमचा पिता आहे. तुम्ही मला गुरुरूपात प्राप्त केले आहे. मग आता भिण्याचे कसलेही कारण नाही. मी तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद घेऊन आलेलो आहे. मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे.
तुम्ही जीवनातील काही गोष्टींसाठी जे काही नियोजन करत आहात ते सर्व काही चांगल्या प्रकारे पुढे जात आहे, त्यावर विश्वास ठेवा. प्रिय भक्तांनो, तुमचं आयुष्य आता एका चमत्कारिक वळणावर आहे. स्वामी समर्थ तुम्हाला सांगत आहेत की पुढील काही दिवस तुमच्यासाठी खूप काही शुभ येत आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट आजपर्यंत पाहिली आहे ते उज्ज्वल भविष्य आता तुमच्या पुढे समृद्धीसह तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमची आर्थिक समस्याही संपणार आहे. तुम्हाला आर्थिक स्थिरता प्राप्त होणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येत आहे. त्यासाठी स्वतःला तयार करा. ते सर्व काही सुख तुम्हाला प्राप्त होत आहे, त्यासाठी स्वतःला तयार करा. देव तुमच्या अडचणी संपवून तुम्हाला सुखाचा मार्ग दाखवत आहेत. तेव्हा संकटांपासून दूर जाण्यासाठी तयार व्हा. स्वतःला तयार करा. विश्वास ठेवा की तुमच्या देवाची मदत तुम्हाला प्रत्येक क्षणाला प्राप्त होत आहे. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून तुमच्यासाठी आनंदाचा प्रकाश तुमच्या जीवनात येईल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं आर्थिक जीवन समृद्ध होईल. तुम्हाला मिळालेली संधी प्रत्येक वेळी तुमचं जीवन पुढे नेईल. स्वामी समर्थ आज तुम्हाला सांगत आहेत, तुमच्या अडचणी तात्पुरत्या आहेत, पण माझा आशीर्वाद कायम तुमच्या बरोबर असेल. तुमच्या जीवनात चमत्कार घडवण्याची ताकद माझ्याकडे आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि माझा अनुभव घ्या. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू माझ्यावर विश्वास ठेवत असतील तर मी जे काही तुला सांगत आहे त्यावर विश्वास ठेव, कारण येणारे आशीर्वाद हे तुझ्या आयुष्यात चमत्कार घडवतील. तुझं जीवन उजळून निघेल आणि सर्व काही आनंदित होईल. मी स्वार्थी देव नाही. देव म्हणतात, तुमच्या अडचणींचं उत्तर फक्त तुमचं आत्मबल आणि माझ्यावर असलेली श्रद्धा आहे. लक्षात ठेवा, मी विपुलतेचा आणि समृद्धीचा देव आहे. मी तुमचं जीवन एका चमत्कारिक वळणावर नेऊन ठेवीन जिथं फक्त आनंद आणि यश असेल. कधीकधी तुमच्या डोळ्यासमोर असलेले सोपे मार्ग तुम्हाला दिसत नाहीत, कारण तुम्ही फक्त संकटांवर लक्ष केंद्रित करता. पण मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की त्या खूप काही त्रासांकडे लक्ष देऊ नका, त्या कठीण काळावर लक्ष देऊ नका. त्यावर तुम्ही लक्ष केंद्रित केले तर तुम्ही तिथे स्थिर व्हाल आणि कठीण संपणार नाही. म्हणून त्या कठीणतेकडे न लक्ष देता त्या उत्तरांकडे लक्ष द्या जिथे तुम्हाला ते प्राप्त होईल.
त्या समस्येकडे लक्ष देऊ नका, कारण ती तात्पुरती असेल. देव तुमच्यासाठी अनेक मार्गांनी सुख, समाधान, आरोग्य देत आहेत. ते तुम्ही स्वीकार करावे आणि आनंदी राहावे. कधीकधी अडचणी तात्पुरत्या दिसतात असतात, पण माझा आशीर्वाद कायम तुमच्या बरोबर असेल. तुमच्या जीवनात चमत्कार घडवण्याची ताकद माझ्याकडे आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि माझा अनुभव घ्या. प्रिय मुलांनो, पुढील सात मिनिटात मी तुम्हाला महत्त्वाचे संदेश देणार आहे, जे तुमचं जीवन उजळवतील. मी स्वार्थी देव नाही. माझं कार्य आहे तुम्हाला सुख, समाधान, प्रेम आणि समृद्धीच्या प्रवाहात नेणं. तुम्हाला तुमचं सर्वोत्तम रूप दाखवणं हेच माझं उद्दिष्ट आहे. तुम्ही जर या क्षणाला माझे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणा आणि ते स्वीकार करा, कारण हे सर्व काही तुमच्यासाठी घडवल्या जात आहे. तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळवण्यासाठी मी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलो आहे. तुमच्यातील आणि माझ्यातील हा सुसंवाद सुरू आहे. यामुळे तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढावा यासाठी मी सकारात्मक बोल तुम्हाला देत आहे. बाळांनो, तुम्ही जे काही करत आहात त्यात चांगले कर्म अधिक करा. काही गोष्टींना कधीकधी वेळ लागत असेल तर घाबरू नका. सर्व काही तुमच्या दिशेने चालत येईल. कोणताही असो, तो आता संपेल. तुमच्या अडचणींचं उत्तर फक्त तुमचं आत्मबल आणि माझ्यावर असलेली श्रद्धा आहे. लक्षात ठेवा, मी विपुलतेचा आणि समृद्धीचा देव आहे. मी तुमचं जीवन एका चमत्कारिक वळणावर नेऊन ठेवेन, जिथं तुम्ही तुमच्या आनंद, यश प्राप्त कराल. कधीकधी तुमच्या डोळ्यासमोर असलेले सोपे मार्ग तुम्हाला दिसत नाहीत, कारण तुम्ही फक्त त्या संकटावर आणि त्या अडचणींवर लक्ष केंद्रित करता. त्यामुळे मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की त्या संकटांवर आणि त्या दुःखांकडे जास्त लक्ष देत नका बसू, त्याकडे त्यांना कुरवाळत बसू नका, कारण पुढील क्षण येणारा तुमच्यासाठी कोणता आनंद घेऊन येत आहे हे तुम्हाला माहीत नाही. म्हणून त्यावर विश्वास ठेवा की जे तुमच्यासाठी येत आहे ते सर्वोत्तम आहे. आनंदाचा प्रवास तुमचं जीवन व्यापून टाकेल. देवावर विश्वास ठेवा. आपल्या जीवनातील प्रत्येक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी देवावर विश्वास ठेवणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. देव आपल्यासाठी सर्वोत्तम मार्ग निवडतो. आपण फक्त आपल्या कृतीत सातत्य ठेवून प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहायला हवे. संकटे आली तरी तो आपल्याला बळकट बनवण्यासाठी असतात, यावर विश्वास ठेवा. जो देतो तो सांभाळतो हा भाव ठेवून कार्य करत राहा. रोज सकारात्मक विचार करा. आपले विचार आपल्या जीवनाचे प्रतिबिंब असतात.
रोज सकाळी सकारात्मक विचारांनी दिवसाची सुरुवात करा. आजचा दिवस माझ्यासाठी आनंदाचा आणि फलदायी असेल असे स्वतःशी म्हणा. नकारात्मक विचार टाळा आणि नकारात्मक गोष्टी करणे टाळा आणि जे कोणी नकारात्मक नेहमी नेहमी बोलतात त्यांच्यासोबत राहणेसुद्धा सोडा, कारण ते निरंतर नकारात्मक बोलून तुमच्यात ते नकारात्मक भाव निर्माण करून तुम्हाला मागे खेचू इच्छितात. तेच तुमचे शत्रू समजा आणि त्यांच्यापासून निरंतर दूर राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जितके वेळा सकारात्मक विचार कराल तितके सकारात्मक लोकही तुमच्या जवळ येतील. तुम्हाला ते जे सकारात्मक विचारही पटतील. आपल्यासोबत ऊर्जा निर्माण करते. जेव्हा ते सकारात्मक बोलतात तेव्हा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही जे काही ध्येय प्राप्त करू इच्छिता ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला त्या मार्गाची निवड केल्या जाते आणि तुम्ही त्या मार्गावर चालू लागता. देवावर विश्वास ठेवा. आपल्याला यशाकडे नेणारे महत्त्वाचे साधन आहे. आज जर तुम्हाला तुमचं जीवन बदलायचं असेल तर प्रथम स्वतःवर आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. चांगल्या गोष्टीचे आकर्षण करण्यासाठी तुमच्या विचारांमध्ये आणि कृतीमध्ये एकसंधता ठेवा. स्वतःला रोज प्रेरित करा, मी हे करू शकतो आणि ते साकार करण्यासाठी धैर्याने पुढे जा. श्री स्वामी समर्थाचा आशीर्वाद तुम्हाला यशाकडे नेईल. प्रिय भक्तांनो, तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याची जबाबदारी मी घेतो. मी तुम्हाला सांगतोय, तुमचं भवितव्य चांगलं आहे. उद्याचा दिवस तुम्हाला नवीन दिशा देईल. काही लोक तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करतील, पण मी तुमचं संरक्षण करीन. तुमचं नुकसान करणाऱ्या प्रत्येकाच्या योजना अयशस्वी होतील आणि तुम्ही विजयी ठराल. देव म्हणतात, जर तू माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या वचनांवर विश्वास ठेवला तर तुझ्या आयुष्यात ते खूप काही परिवर्तन घडेल. पुढच्या टप्प्यावर तुला माझे आशीर्वाद, चमत्कारही प्राप्त होतील. या बदलासाठी स्वतःला तयार ठेवा. फक्त श्रद्धा ठेवा आणि माझ्या मार्गदर्शनाचा अनुभव घ्या. स्वामी समर्थाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. जर तुम्ही आज आजारपणातून, संकटातून खूप निराश झाला असाल तर निराश होऊ नका, कारण देव कधीही चमत्कार करतील. जर तुम्ही विश्वास केला तर ते चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतील. तुमच्या दिशेने सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद याची प्राप्ती होईल. चमत्कार घडू लागतील. ते कधी होतात हे कोणीही सांगू शकत नाही. जेव्हा तुम्ही खूप मनाभावापासून देवावर विश्वास ठेवता, श्रद्धेने देवाला हाका मारता, देवाला प्रार्थना करू लागता, तेव्हा तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतात.
देव म्हणतात, बाळा, अगदी तू जर विश्वास केला तर पुढल्या क्षणीसुद्धा तुझ्यासोबत चमत्कार घडू लागतील, कारण तू विश्वास केला आहे माझ्या भविष्यावर, माझ्या आशीर्वादांवर. जो कोणी विश्वास ठेवतो तो कधीही अंधारातून चालत नाही. त्याच्या जीवनात ते सकारात्मक परिवर्तन तो अनुभवू लागतो, चमत्कार घडू लागतात. तुझे आरोग्य सुधारेल, आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल आणि नातेसंबंध प्रेमाने भरून जातील. जे नाते तुटलेले आहेत ते देखील जुळून येतील. तुमच्यात सुसंवाद घडू लागतील. आव्हानांना सामोरे जाण्याचे धाडस मिळेल आणि स्वामी समर्थाच्या आशीर्वादाने तुझ्या प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल. देव म्हणतात, बाळा, आरोग्याचे संरक्षण तुला आता प्राप्त होणार आहे. तू आता तुझ्या आरोग्याची चिंता करू नकोस. फक्त मनात चांगले विचार कर की तुझे शरीर बलवान होत आहे. तू शरीराने ते सर्व काही करू शकत आहेत जे आजपर्यंत करू शकत नव्हता. ज्यांना ज्यांना काही आधी व्याधी आहेत त्या टळतील, त्यांचे दुखणे बरे होईल, ते त्या त्रासातून मुक्त होतील आणि त्यांना सुख, समाधान आणि आरोग्याची प्राप्ती होईल. देव म्हणतात, खूप काही जण आर्थिक भरभराट प्राप्त होण्यासाठी खूप काही प्रयत्नही करत आहे. त्यांच्या दिशेने माझे आशीर्वाद येत आहेत. तुम्हाला तो लाभ मिळेल. तुमच्या बँक खात्यात समृद्धी भरेल. तुम्हाला नवीन संधी चालून येतील, त्यामुळे आर्थिक लाभ प्राप्त होईल. नवीन संधी मिळतील. तुमचे खूप काही कर्जही फिटेल आणि तुम्ही आर्थिक स्थिरता प्राप्त कराल, जी तुमच्या पिढ्यानपिढ्या चालेल. तुमच्या जीवनातील सुखद अनुभव तुम्ही घ्याल आणि तुमच्या आयुष्यात ते सर्व काही परिवर्तन जे तुमच्या सुखासाठी होत आहे ते तुम्ही अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा अनुभवाल. सर्व काही तुमच्यासाठी चांगलेच घडणार आहे यावर विश्वास ठेवा. स्वतःला या आशीर्वादांसाठी तयार करा. मी सज्ज आहे, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही अडचणी दूर करोत, तुम्हाला प्रगतीची दिशा देवोत, सुख, समृद्धी आणि आरोग्याने तुमचे जीवन परिपूर्ण केल्या जावो. स्वामी माऊलींना हीच प्रार्थना. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही स्वप्नांना पूर्ण करोत आणि तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.